डॉक्टर हेडगेवार सेवा समिती नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा जळखे, तालुका जिल्हा नंदुरबार येथे आदिवासी जननायक क्रांतीसूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष माननीय जात्र्या बाबा पावरा, जळके गावाचे सरपंच सौ देशमुखताई गावित, सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ गावित, शाळेचे मुख्याध्यापक अनिल रौंदळ, सर्व विकासयोगी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री जात्र्या बाबा पावरा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत सांगितले की संघटित होऊन देश व धर्मासाठी आपले आयुष्य समर्पित केले तर आपला देश व धर्म जगात सर्वोच्च स्थानावर पोहोचेल. त्याचबरोबर विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास आपले आयुष्य व आपले कुटुंब पुढे जाईल. सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ गावित यांनी विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीचे रूढी, परंपरा, देव, धर्म यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी या नवीन पिढीवर आहे असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थ्यांनी आदिवासी लोकगीते, भाषणे, त्याचप्रमाणे नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र मराठे यांनी तर आभार महेंद्र निकवाडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व विकास सहयोगींनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.